कामगाराचे थकलेले पगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कडा कारखाना चालू, कामगाराचे थकलेले पगार, कामगाराचे थकलेले पगार.
अ, बीड जिल्ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा कडा सहकारी साखर कारखाना गेल्या अनेक वर्षापासून बंद पडलेला आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की सुरेश धस बंद पडलेला आहे आणि पंच्याण्णव महिन्याचे जवळपास कामगारांचे पगार थकलेले आहेत. त्यामुळे हा कारखाना आता अडचणीत आहे आणि कारखाना बंद पडलेला आहे. हा कारखाना सुरू करावा आणि या सर्व कामगाराचे पगार सुरू करावेत अशी यांची मागणी. आपल्यासोबत सर्व कामगार आहेत, त्यांना बोलू. कशा पद्धतीने तुमची मागणी, किती महिन्याचे पगार थकलेत, काय सांगाल?
आमचे पंच्याण्णव महिन्याचे पगार थकले. सप्टेंबर अं, डिसेंबर दोन हजार सात पर्यंत पंच्याण्णव महिन्याचे पगार थकलेले.
पण आता काय मागणी आहे तुमची? अ, गेल्या अनेक दिवसापासून पाठपुरावा करता तुम्ही आणि हे पगार भेटत नाहीत, काय सांगाल?
याबाबत आम्ही इंडस्ट्रियल कोर्ट आणि लेबर कोर्ट औरंगाबाद येथे याचिका दाखल केल्या. याचिका दाखल केल्यानंतर अ, त्याचा निर्णय होऊन वसुलीचा दावा सुरू झाला. वसुलीचा दावा सुरू झाल्यानंतर कलेक्टर आणि तहसीलदार यांना कोर्टाने आदेश दिले, त्याच्याप्रमाणे वसुलीची कार्यवाही सुरू झाली.
आता आमदार सुरेश धस यांना तुम्ही भेटले, काय मागणी केली त्यांच्याकडे, काय?
त्यांच्याकडे आम्ही अण्णाकडे अशी मागणी केली की बाबा आमचे हे पगार थकलेत, हे पगार थकलेले, याच्यामध्ये हायकोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णय दिल्याप्रमाणे आमचे कामगाराचे पैसे द्यावेत आणि याबाबत आमची अण्णाकडे मागणी की बाबा या बाबत निधी कसा उपलब्ध होईल आणि आमचे पैसे कसे मिळतील याबाबत शासनाच्या मार्फत आपण प्रयत्न करून आम्हाला पैसे मिळून देत अशी आम्ही अण्णाकडे विनंती केलेली आहे.
अजूनही आपल्यासोबत काही कामगार आहेत, त्यांना विचारू की काय मागणी तुमची? गेल्या अनेक दिवसापासून तुमचे पगार भेटत नाहीत, अनेक वेळा पाठपुरावा केला परंतु हा कारखाना सुरू होत नाही आणि तुमचे पगार होत नाहीत, काय मागणी?
आमचे पंच्याण्णव महिन्याचे पगार तर दिलेच पाहिजेत. आणि दुर्दैव असं की भारतीय राज्यघटनेमध्ये काही कुठं दिलं नाही की अर्धा पगार द्यावा म्हणून, तर आम्हाला काही वर्षाच्या अर्धा पगार पन्नास टक्के पगारावर ठेवलेलं आहे आणि ते पन्नास टक्के पगारच दिले नाहीत पंच्याण्णव महिन्याचे. आम्ही रिटायर झालो तर आमच्या ग्रॅज्युएट दिलेल्या नाहीत, यांनी आमचे फंड भरले नाही, त्याच्यामुळे आम्हाला पेन्शन भरपूर मिळत नाही. हे आम्हाला सगळं मिळालं पाहिजे.
तुमचे एकूण साधारणतः एका एका कर्मचाऱ्याचे किती पगार असते ना आणि अं, गेल्या पंच्याण्णव महिन्यापासून हे पगार थकलेत आणि यात काय तुम्हाला किती वेळा पेमेंट भेटलं का पूर्णपणे?
नाही नाही आम्हाला काहीच भेटलं नाही, काही दिलं नाही यांनी, काही दिलं नाही.
काय सांगितलं काय जातं तुम्हाला?
कारखाना आमच्या ताब्यात नाही, कारखाना बँकेकडे आहे, आम्ही कुठून द्यावा, असं त्या कारखान्याचे सत्ताधारी म्हणतात.
हम्म. अजूनही काही कामगार आहेत आपल्यासोबत, त्यांना बोलू. अं, काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
कारखान कारखान्याच्या आदेशानुसार हे, ब- कोर्टाच्या आदेशानुसार हे सगळे पैसे मिळा मिळालेच पाहिजे का कर्मचाऱ्यांना, याच्याकरता आमची पहिली मागणी.
अशा पद्धतीने ह्या कामगाराची मागणी, कारखाना सुरू झाला पाहिजे आणि आमचे पगार पण मिळाले पाहिजे, अशी सर्व कामगाराची मागणी. आता हा कारखाना कधी सुरू होतोय आणि या कामगाराचे प्रश्न कसे सुटतात, हा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री, सहकार मंत्री यांच्याकडे जाणार आहे असं कामगारांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.